गणेशाय महा दैनंदिन पूजा करताना अगदी जी आरती केलेली असेल त्यावेळेस वाहिलेले फूल किंवा हार हे सर्व काढून घ्यायचे आहे त्यानंतर हातामध्ये एक लाल कलरचं फूल घेऊन त्यावरती गंध अक्षता हळद कुंकू आणि एक फेम पाणी टाकायचं आहे ते फूल हातामध्ये घेऊन गणपती आथुर शीर्ष म्हणायचं आहे गणपती आथुर शीर्ष म्हणून झाल्यानंतर ते फूल गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण आहे हे झाल्यानंतर गणपती बाप्पांची पंचोपचार पूजा करायची आहे पंचोपचार पूजा म्हणजे गणपती बाप्पांना पाच उपचार अर्पण करायचे पहिला उपचार म्हणजे गंध अक्षता आणि गुलाब दुसरा उपचार म्हणजे फुल आणि दुर्वा तिसरा उपचार म्हणजे धूप दाखवणे चौथा उपचार म्हणजे दीप दाखवणे आणि पाचवा उपचार म्हणजे नैवेद्य दाखवणे अशा प्रकारे पूजा करायची आहे सुरुवातीला अष्टगंध लावताना श्रीमण महागणाधिपती येणं महाविलेपण अर्थ चंदन समर्पया मी असं म्हणायचं आहे नंतर श्रीमण महागणाधिपतये नमः गुलाल समर्पयामि असं म्हणून गुलाल लावायचं आहे त्यानंतर श्रीमण महागणाधिपतये नमः अलंकारार्थे अक्षता समर्पयामि असं म्हणून अक्षता लावायचे आहेत त्यानंतर श्रीमण महागणाधिपतयन महा भव पुष्पं समर्पयामि असं म्हणून पुष्प अर्पण करायचं आहे आणि नंतर श्रीमण महागणाधिपतयन महा दुर्वांकुर युगलानि समर्पयामि असं म्हणून दुर्वा अर्पण करायचे आहे नंतर धूप दाखवायचं आहे श्रीमण महागणाधिपत येण महा ये धूपम आग्र त्यानंतर श्रीमण महागणाधिपत येणं महा दीपम ये दर्शयामी असं म्हणून दीप दाखवायचं आहे आणि नंतर मोदक किंवा गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवायचं आहे नैवेद्य दाखवताना पाण्याचं भरीव मंडल करायचंय समोर गणपती बाप्पांच्या उजव्या हाताच्या या दोन बोटांनी पाण्यामध्ये बुडवून चौकोनी भरिव मंडल करायचे त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवायचे आणि एक फुल किंवा दुर्वा हातात घ्यायचे आहे त्या पाण्यामध्ये बुडवून गोल नैवेद्यवती फिरवायच्या आहेत आणि तेव्हा ओम सद्दर प्रसिंचया ओम तत्सवितुरव्यम भर्गोदेवस्थेमही देवोजन प्रचोदयात असं म्हणायचंय आणि त्यानंतर ओम प्राणाय स्वाह ओम अपानाय स्वाह ओम जाणाय स्वाह उदानाय स्वाहा समानाय स्वाहु ब्रम्हयाम्र अमृतत्वाय स्वाह असं म्हणून ते फुल गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं त्यानंतर मधल्या दोन बोटांनी एक वेळेस पाणी सोडायचं त्यावेळेस मध्यपाणी समर्पयामी अशा प्रकारे म्हणायचंय त्यानंतर पुन्हा ही स्तुती करायची एक फूल किंवा दुर्वाहत घेषय आनी आणि पाण्यामध्ये पुढून ओम पुनः सत्तवर्तेन परीसिंज्या ओम दत्स मिरण्यम देवो योन प्रचोदयात ओम प्राणाय स्वाह अपानाय स्वा ओम ज्ञानाय स्वाह मुदाय स्वाह समानाय स्वाम ब्रम्हणमृत स्वाहा असन ते फुल अर्पण करायस आणि तीन वेळेस पाणी सोडयस उत्तरा प्रक्षणं समर्पया हस्त प्रक्षालनं समर्पया मूग असं म्हणून झाल्यानंतर मग आरती करून घ्यायची आरती झाल्यानंतर कापूर आरती करावी त्यानंतर मंत्रपुष्पांजली घ्यावी आणि खालील लोटांगण वंदीन चरण ही प्रार्थना म्हणून आपली ही दैनंदिन पूजा संपन्न होईल श्री गणेशाय महा